सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
पहिल्यांदा झालं की एखाद्या शहराला एकाच वेळी 5 उपकेंद्र मिळाले आणि यामुळे मोठ्या प्रमाणात विजेची जी आपली क्षमता आहे ती वाढणार आहे. त्यासोबत मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज जिल्हा प्रशासनाने झोपडपट्टीमध्ये पट्टे वाटप सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा आपला उपक्रम आहे. त्यात आज सांगली, मिरज, कुपवाडमध्ये देखील ही व्यवस्था सुरू झाली, त्याबद्दल देखील आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून 500 कोटी रुपयाची कामं सुरू केलेली आहेत, ज्यामुळे सांगली आणि कोल्हापूरमध्ये जे पुराचा धोका सातत्याने तयार होतो, लोकांची घरं बुडतात, लोकांची शेती त्या ठिकाणी बुडत असते, मोठं नुकसान गावांमध्ये आणि शहरामध्ये होते. या संदर्भात वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण पूर नियंत्रणाचं 500 कोटी रुपयाचं काम हे आता सुरू केलेलं आहे आणि हे काम झाल्यानंतर हा पुराचा फटका देखील या ठिकाणी पडणार नाही. पुढच्या काळामध्ये शेरी नाल्याचं काम आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणची अनेक कार्य आहेत, ही सगळी कार्य आपल्याला करायची आहेत. आज मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण आजचा दिवस हा लोकमाता अहिल्या देवींना समर्पित अशा प्रकारचा दिवस आहे आणि म्हणून आज आपण सगळे मिळून हा संकल्प करू की हयात त्यांनी दाखवलेला मार्ग, छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला संविधानाचा मार्ग, या मार्गानेच आम्ही चालत राहू अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी घेतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.